तिकडं कोंबडा खायला होता म्हणून बोलवलं होतं. तर मी एकटीच खाते, नाहीतर तुमची लायकीच नाही खायची कोंबडा.
कोंबडं? कशाचं कोंबडं?
कोंबडा.
फोन करतो आणि उद्या सकाळी आपण त्यांची गाडी घेऊ परत. चालतो, ठेवू का मग?
काय झालं?
काय नाही बाबा, फोनवर बोलत होतो. करा नाही.
काय नाही, असंच.
असंच लय निवांत.
मी तुम्हाला चहा आणू का?
मला चहा नका आता, मगा चहा पेलो सकाळी, आता डबल डबल काय चहा?
हा, अजून एकदा करते ना मग.
नको, आले गुन्हा आले बाबा आज तू.
गुन्ह्याला म्हणजे मी काय गुन्ह्याची नाही का?
आहे की गुणाची?
मग काही पण उगं.
हम्म.
बरं ऐका ना, मी काय म्हणते, मला ना माहेराला जायचं.
हम्म. हा, माहेरला आयला त्याच्यामुळेच गोड गोड बोलतीस तू.
हो. तुमचं तर असंच आहे बाई कधी पण.
हम्म.
काय
तरी म्हणलं आज ही मला डबल चहा कस काय देती? हम्म?
काय नाही, काय विचारित नाही काय तुम्हाला?
बरं, माहेरला जायचे का?
हो.
अरे पण मला काय वाटतंय, आपण 8 दिवसापूर्वी माहेरला गेलतो तुझ्या, जाऊन आलो. मग इतकं दाट दाट असतं का तिकडं सारखं सारखं? हम्म. आताच जाऊन आलो, मला वाटतं आता नको, बघू आपण एखाद्या दिवशी निवांत जाऊ मग. हम्म?
सध्या मला काय करायचंय, तिकडं कोंबडा खायला होता म्हणून बोलवलं होतं.
हम्म.
तर मी एकटीच खाते, नाहीतर तुमची लायकीच नाही खायची कोंबडा.
कोंबडं? कशाचं कोंबडं?
कोंबडा.
कोंबडं होतं.
हो दादा, नका येऊ तुम्ही, मी जाते.
अरे हिने मला फसवलं.
चांगलं सांगत होते मी.
ए ऐक ना,
काय?
अगं मग आधी सांगायचं ना मला, इतक्या महत्वाचा विषय तू असा पाठीमागे लपून ठेवल्यावर कसं जमायचं? मग ते आधी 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 बोलायचं कोंबडे बाबा.
कशाला महत्वाचा विषय? हो का?
हा, आधी बोलायचं, ती उशिरा ठेवलं तू, मला वाटलं.
नाही.
बरं चल जाऊ, येतो ना का?
काय? अहो राहू द्या, तुम्ही तुमचं काम करा, मी माझी एकटी जाते, कोंबडं बिंबडं खाते आणि येते.
हम्म.
तुम्ही तुमचं काम करा, लय काम महत्वाचं आहे.
अगं चलत कुठे जाती?
कुठे जाते म्हणजे?
चलत काय तुला किती किती लांब जायचंय? चलत जाती का तू?
नाही जाते मी, हो जाते.
हा, नको चलत जाऊ, गाडी आहे ना आपल्याकडे.
हो. नाही राहू द्या, अहो, तुम्हाला लय काम आहे, ते फाईल काय ते.
मी ऐक ऐक, अरे ऐक ना, मी गाडीत कालच पेट्रोल टाकून आणलंय, गाडी फुल केली टाकी तिची. नुसतं गाडी बसायचं, गाडी चालू करायची, निघून जायचं.
हो का?
हो, चालायचं.
चला मग.
पण कोंबडा आहे नक्की?
अहो नक्की कोंबडं आहे की नाही?
हा, चल जाऊ ना.
काय? हा चल. हो
चल चल बरं.
चला.
त्याला गाड्या बिड्या आहेत, एकच गाडी, गाड्या नाही जास्त. कुणाची गाडी काय म्हणते?
आल्या नाही.
पहिलं चांगला मी मिस करायला लागलो होतो, महत्वाचा क्षण मी मिस करायला लागलो होतो. पाऊस यायला लागलाय बाबा. पण आहे का नाही? घरात तर कुलूप आहे.
हो कुलूप आहे.
अरे मला वाटतं मसुबाकडे गेले का काय नाही तिकडे कोंबडा घेऊन कापायला.
नाही थांबा, मी मम्मीला फोन लावते.
हा, कर बर फोन.
हॅलो मम्मी, कुठे आहे तू? आमच्या घरी? अगं मी आले की इकडं मग. हा. अहो बाई, पुढच्या रविवारी काय कोंबडा? मला वाटलं याच रविवारी. मी यांना घेऊन आलते. बर बर, हो येतोच मग. ठीक का?
तुझं ना डोकं असं पागल झाले तुझं डोकं.
काय?
कोंबडा कधी आहे?
पुढच्या रविवारी.
आणि मग ह्या रविवारी मला काय घेऊन आली इथं?
अहो, मला वाटलं की ह्याच रविवारी.
हा? काय वाटलं तुला? तू डोक्यात काय पाणी बिणी भरले का ग? तुला कळतं का नाही?
अहो काय केलंय?
पुढच्या रविवारी तू ह्या रविवारी घेऊन आली मला.
मला वाटलं
आणि ते काय म्हणल्या?
ते आपल्या घरी गेल्यात त्या.
आणि मग इथं कशाला घेऊन आली मला तू?
मला काय माहिती?
हा, मला म्हणले कुठं काय नाही, मला काय माहिती. तुला कळत नाही काय कसं बोलायचं, काय बोलायचं, कसं ऐकायचं, विचारायचं व्यवस्थित. हा, येड्याचा बाजार.
चला आता आपल्या घरी.
आता आपल्याच घरी जायचंय ना, नाहीतर मी इथं बसणार आहे आता. हा ना कोंबडा, आता मी कोंबडा खाल्ल्याशिवाय इथून जाणारच नाही, हलणारच नाही. मला आता कोंबडाच पाहिजे.
अहो आता ह्या रविवारी नाही कोंबडा, पुढच्या रविवारी. चला उठा.
अरे मी थांबणार नाही इथं. मी काय असं बसणार आहे का इथं?
कशाला बसलात?
हा, बसणार आहे असं मी इथं? तुला नाकलीचा पत्ताच नाही तुला. हो, माझा टाइमपास केला. मला महत्वाचे माझे काम होते ना, एवढे काम टाकून मी आलो. तुला कळत नाही काय? वड्याव गाडी माग, चिकुले पुढं, मला वळत नाही गाडी.
गाडी चालू करा आणि मग फिरवा अशी.
अरे वडेव ना.
अहो फिरवा ना.
बस ये चलत आता.
मला गोड येऊ ना.
सकाळी लय चलत म्हणत होती ना तू, चलत ये.
नाही ठीक आहे, उठ.
वडेव. येत असले तर ये चलत,
अहो, असं झालं.
ये चलत, येत असली तर.
ये चलत नाही.
बस ना, बस.
हा ये चलत.
मोकार माझं पेट्रोल गेलं.
स्टँड मारा नाही तर पडतो.